नीतेश राणेंच्या विरोधात पोलिस बॉईज आक्रमक. भारतीय जनता पार्टीचे आमदार नीतेश राणे हे पोलिसांना अपमानित करणाऱ्या भाषणांवर पोलिस बॉईज आक्रमक झालेत. आमदार राणेंविरुद्ध कायदेशीर कारवाईसाठी पोलीस बॉईजने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेतली आहे. यावेळी राणेंवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. यामुळे आता राणेंच्या अडचणीत वाढ होणार असल्याचे चिन्हे आहेत. गेल्या काही दिवसांपासून विरोधकांवर टीका करताना आमदार नीतेश राणे हे आक्रमक झाले आहेत. आमदार राणे वारंवार प्रक्षोभक भाषा वापर करत आहेत आणि ती वाढली देखील आहे. त्यांनी अलीकडच्या काळात पोलिसांना अपमानित करणारी काही वक्तव्य केली आहेत. त्यामुळे पोलीस दल अस्वस्थ आहेत, तर त्यांच्या कुटुंबामध्ये नाराजीचा सूर आहे. आमदार नीतेश राणे यांचे पोलिसांविषयी केलेल्या या विधानावर आता नगरमधील पोलीस बॉईज असोसिएशनने आक्रमक होत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे गुन्हा नोंदवण्याची मागणी केली आहे. या संदर्भात पोलीस बॉईजने निवेदन दिलं आहे. राजकीय वरदहस्त असणारी व्यक्ती अलीकडच्या काळात पोलीस आणि पोलीस कुटुंबांना कायम खाली दाखवेल अशी भाषा वापरत आहेत. आमदार राणे यांनी 18 फेब्रुवारीला अकोला जिल्ह्यातील सभेत असे विधान केलं आहे. पोलीस माझे काहीच बिघडू शकत नाहीत, माझे बॉस सागर बंगल्यावर बसले आहेत. आमदार राणे यांच्या म्हणण्यानुसार पोलीस आमच्या राज्यात काय कारवाई करणार, पोलिसांना जागेवर राहायचे आहे की नाही ते माझ्या भाषणाचे चित्रीकरण करून केवळ बायकोला दाखवू शकतील, पोलीस माझे काही बिघडू शकत नाही असे विधान करून आमदार राणे यांनी पोलिसांच्या कर्तव्याची चेष्टा केली आहे. पोलीस दलाला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला आहे असे निवेदनात म्हटलं आहे. आमदार नीतेश राणे यांच्यासह पोलिसांना अपमानित करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी पोलीस बॉईज असोसिएशनने केली आहे. पोलीस बॉईज असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष प्रशांत उजगारे यांच्या समवेत पदाधिकारी निवेदन देताना उपस्थित होते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.